मित्रांनो, जीव माझा गुंतला फेम योगिता चव्हाण आणि सौरभ चौगुले यांनी गेल्या महिन्यात तीन मार्च रोजी लग्नगाठ बांधली. सोशल मीडियावर लग्नाचे फोटो शेअर करत या जोडप्याने चाहत्यांना सुखद धक्का दिला होता. आज त्यांच्या लग्नाला बरोबर एक महिना पूर्ण झाला आहे. या निमित्ताने योगिताने लग्नातील खास व्हिडिओ शेअर केला आहे. यामध्ये अभिनेत्री आईच्या आठवणीत भावूक होत लाडक्या नवऱ्याचं कौतुक करत असल्याचं पाहायला मिळत आहे. योगिता आणि सौरभ यांनी जीव माझा गुंतला या मालिकेत एकत्र काम केलं होतं. मालिकेने निरोप घेतल्यानंतर या जोडप्याने खऱ्या आयुष्यात लग्नगाठ बांधली. या व्हिडिओमध्ये अभिनेत्री म्हणते, सहा महिन्यापूर्वी माझी आई मला सोडून गेली. मी नेहमी असं सांगते की माझ्या आईनं सौरभला माझ्या आयुष्यात पाठवलं आहे. माझी काळजी घेण्यासाठी कायम माझ्याबरोबर आहे. हे सांगताना अभिनेत्री भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. यावर मी नेहमीच तुझ्याबरोबर असेल असं म्हणत सौरभने तिला धीर दिला आहे. व्हिडिओच्या शेवटी सौरभ आणि योगिताने त्यांच्या मालिकेचं माळराणी तुझ्यात जीव माझा गुंतला हे शीर्षक गीत गायल्याचं पाहायला मिळत आहे. हॅशटॅग फॉरेवर हमसफर असं कॅप्शन या दोघांनी या व्हिडिओला दिलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या दोघांची जोडी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.